बोरसे यांचा कल वाढणार, यांच्याकडचं मतपेटीतलं मताधिक्य अधिक वाढेल असं मला स्वतःला वाटतंय.
नक्कीच सर, आपण विश्लेषण नक्कीच पुढे घेणारच आहोत. त्याआधी या ठिकाणी काही बागलाण विधानसभेची आकडेवारी या ठिकाणी आपल्याला पुढे येत आहेत. या ठिकाणी प्रवीण पवार आहेत त्या ठिकाणी आपले, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकी काय परिस्थिती आहे बागलाण vidhansabha मतदारसंघाची. आता चौथ्या फेरीचा अपडेट या ठिकाणी येत आहे आणि प्रवीण पवार थोड्याच वेळात आपल्यासोबत जॉईन होतील.
हॅलो,
प्रवीणजी, येतोय आवाज?
येतोय येतोय.
काय सांगाल, काय परिस्थिती चौथ्या फेरीची अपडेट?
बागलाण vidhansabha मतदारसंघाची चौथ्या फेरीची मतमोजणी पूर्ण झालेली आहे. चौथ्या फेरी अखेर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार दिलीप मंगळू बोरसे यांना 29,568 मते मिळालेली आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या दीपिका संजय चव्हाण यांना केवळ 5,918 मते मिळालेली आहेत. एकंदरीतच चौथ्या फेरी अखेरचं जर कॅल्क्युलेशन केलं तर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार दिलीप मंगळू बोरसे 23,650 मतांनी आघाडीवर आहेत चौथ्या फेरी अखेर.
नक्कीच. पुढच्या फेरीला मतमोजणीला सुरुवात झालेली आहे का पुढच्या फेरीसाठी?
पुढची फेरी या ठिकाणी सुरुवातीला थोडासा विलंब होत होता, मात्र जसा जसा वेळ पुढे जात आहेत तशी तशी काउंटिंग अगदी फास्ट होत आहे. अतिशय सुंदर नियोजन या ठिकाणी बागलाण vidhansabha मतदारसंघाच्या मतमोजणीचं केलं गेलेलं आहे आणि दर 10 मिनिटाला, दर 15 मिनिटाला या ठिकाणी एक एक फेरी पार केली जाते आहे.
नक्कीच, धन्यवाद प्रवीणजी. जशी पाचवी फेरीचे निकाल अपडेट आपल्या हाती येतील तसेही आम्ही आपल्याशी संपर्क करू. धन्यवाद.
Okay okay.
नक्कीच या ठिकाणी आपण बघू शकतात बागलाण vidhansabha मतदारसंघाची चौथी फेरी या ठिकाणी संपन्न झालेली आहे.